नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार स्पेशल प्रसादाचा मऊ लुसलुशीत शिरा बनवणार आहोत. आपण प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य वापरलेले आहे ते साहित्य आधी आपण पाहू. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी साखर, अर्धी वाटी तूप, आठ ते दहा काजू, आठ ते दहा बदाम, थोडे मनुके, वेलची आणि केशरच्या थोड्या काड्या घेतलेल्या आहेत. एका पातेल्यामध्ये तीन वाटी पाणी घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये केशरच्या काड्या टाकून गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचे आहे. एका गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचे व दुसऱ्या गॅसवरती एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये घेतलेल्या तुपापैकी थोडे तूप शिल्लक ठेवून बाकीचे सर्व तूप टाकायचे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कट केलेले बदाम टाकायचे. अर्धा ते एक मिनिटासाठी बदाम परतून घ्यायचे. एक मिनिटांनी नंतर त्याच्यामध्ये काजू टाकायचे. काजू टाकल्यानंतर बदामासोबत ते एक मिनिटासाठी तळून घ्यायचे. कमी गॅसवर आपल्याला काजू आणि बदाम तुपामध्ये एक मिनिटासाठी तळून घ्यायचे. एक मिनिटभर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मनुके टाकायचे. मनुके टाकल्यानंतर ते काजू आणि बदामासोबत फक्त अर्धा मिनिटे तळून घ्यायचे. मनुके तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ते लगेच फुलले जातात. याच्यासाठी आपल्याला मनुके टाकल्यानंतर फक्त अर्धा मिनिटासाठी ते तुपामध्ये तळून घ्यायचे आणि नंतर काजू बदाम आणि मनुके एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. व इथे साधारणतः मनुके टाकल्यानंतर अर्धा मिनिट झालेला असेल. आता आपल्याला तळलेले काजू बदाम आणि मनुके एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. आपल्याला रवा गरम तुपामध्येच टाकायचा आहे. जर आपण थंड तुपामध्ये रवा टाकला तर रवा लवकर तूप शोषून घेतो. याच्यासाठी आपल्याला तूप गरम असतानाच त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि तुपामध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे व कमी गॅसवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. साधारणतः आठ ते दहा मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवर रवा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेल्या तुपामधील दोन चमचे तूप रव्यामध्ये टाकायचे आणि कमी गॅसवरती रवा संपूर्ण घरभर सुगंध पसरेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. इथे साधारणतः चार ते पाच मिनिटे झालेली असतील. मी कमी गॅसवरती रवा भाजत आहे. अजून चार ते पाच मिनिटासाठी रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून सात ते आठ मिनिटासाठी इथे मी रवा भाजलेला आहे. अजून कमी गॅसवरती एक ते दोन मिनिटासाठी रवा भाजून घ्यायचा आहे व दोन मिनिटांनी त्याच्यामध्ये उकळलेले पाणी वतायचे आहे. रव्यामध्ये थोडे थोडे पाणी ओतून ते रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग दुसरे पाणी वतायचे. एकदमच जास्तही पाणी वतायचे नाही, थोडे थोडे करून दोन तीन वेळेस आपल्याला रव्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आणि ते मिक्स करून घ्यायचे. इथे आता शिल्लक राहिलेले सर्व पाणी मी रव्यामध्ये ओतले आहे आणि ते रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे.
पाणी रव्यामध्ये छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला साखर न टाकता एक ते दोन मिनिटांसाठी रवा शिजवून घ्यायचा आहे व नंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. इथे वतलेले सर्व पाणी रव्यामध्ये छान असे मिक्स झालेले आहे. नंतर पॅनवरती झाकण ठेवायचे व एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून आपल्याला शिरा छान मिक्स करून घ्यायचा आहे व नंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. इथे मी एक वाटी साखर टाकलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. इथे मी एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला ते शिऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी शिरा शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटांनी नंतर झाकण काढून एक वेळेस शिरा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपण साखर टाकल्यानंतर सहा ते सात मिनिटांसाठी शिरा शिजवून घेतलेला आहे आणि साखर टाकायच्या आधी एक ते दोन मिनिटांसाठी शिरा शिजवून घेतलेला होता व इथे आपला मऊ लुसलुशीत शिरा शिजवून तयार झालेला आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक केलेली वेलची टाकायची आणि तळून घेतलेले काजू बदाम आणि मनुके टाकायचे व शिल्लक राहिलेले एक ते दोन चमचे तूप शिऱ्यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे व शिऱ्यामध्ये सर्व साहित्य छान असे मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता शिरा अगदी छान असा शिजून तयार झालेला आहे व तो एकदम मऊसुती बनलेला आहे व खायला तर हा शिरा खूपच छान लागतो. व शिरा शिजून तयार झाल्यानंतर तुम्ही शिऱ्यामध्ये तुळशीची पाने टाकून मिक्स करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारसाठी प्रसादाचा शिरा बनवू शकता. अशा पद्धतीने शिरा बनवला तर तो शिरा एकदम मऊ लुसलुशीत बनतो. नंतर एका वाटीमध्ये एक काजू घ्यायचा आणि त्याच्यामध्ये शिरा भरून घ्यायचा. भरलेली शिऱ्याची वाटी एका प्लेटमध्ये आपल्याला पालथी करून घ्यायची. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही शिरा सर्व करू शकता. व शिरा बनवण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपला शिरा एकदम मऊ लुसलुशीत बनतो. व शिरा शिजल्यानंतर वरून एक ते दोन चमचे तूप टाकायचे, म्हणजे शिरा एकदम मऊ लुसलुशीत आणि चविष्ट बनतो. ते आपला मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल मऊ लुसलुशीत व चविष्ट शिरा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा शिरा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.